फलटणमधील महिला डॉक्टर आत्महत्येप्रकरणी मुंबईमध्ये काँग्रेसचं आंदोलन. मुख्यमंत्र्यांच्या वर्षा निवासस्थानाला घेराव घालण्याचा प्रयत्न करणाऱ्या आंदोलकांची पोलिसांकडून धरपकड. महाविकास आघाडीला बगल देत मुंबईमध्ये काँग्रेसचं एकला चलो रे. मुंबईमध्ये काँग्रेस स्वबळावर लढणार, विजय वडेट्टीवार यांची घोषणा. Nashik मध्ये महाविकास आघाडी आणि मनसे एकत्र लढणार, महागठबंधन म्हणून निवडणुकीला सामोरं जाणार. महाविकास आघाडी आणि मनसेची एकत्रित पत्रकार परिषदेत घोषणा. अजित पवारांच्या राष्ट्रवादीकडून प्रवक्त्यांची नवी यादी जाहीर. चाकणकरांविरोधात भूमिका घेणाऱ्या रुपाली ठोंबरे आणि अमोल मिटकरींची उचलबांगडी, तर सूरज चव्हाण यांचं कमबॅक. मुंबईमध्ये दोनशे सत्तावीस जागांपैकी एकशे पंचवीस जागी मनसेची ताकद. पदाधिकाऱ्यांकडून मनसे नेत्यांना माहिती. मनसेकडून सव्वाशे जागांची यादी तयार. राज ठाकरेंच्या सुरक्षेत वाढ केल्याची माहिती. सुरक्षा वाढवण्याचं कारण मात्र अजूनही अस्पष्ट. राज ठाकरेंच्या सुरक्षेचा पोलिसांनी घेतला आढावा. मुंबई महापालिकेच्या निवडणूक मैदानात आक्रमकतेनं उतरा. भाजप आणि संघाच्या संयुक्त बैठकीत पदाधिकाऱ्यांना थेट निर्देश. विकास कामं जनतेपर्यंत पोहोचवा, हिंदुत्वाचा मुद्दाही अधोरेखित करा, पदाधिकाऱ्यांना सूचना. डोंबिवलीमध्ये शिंदेंच्या शिवसेनेचं भाजपला प्रत्युत्तर. दीपेश म्हात्रे यांच्या भाजप प्रवेशानंतर भाजपचे दोन माजी नगरसेवक शिंदेंच्या शिवसेनेत. विकास म्हात्रेंच्या प्रवेशानं शिंदेंची ताकद वाढली. शिवसेनेतून हकालपट्टी केलेल्या महेश गायकवाड यांची घरवापसी. गायकवाड यांच्याकडे कल्याण पूर्व उल्हासनगर विधानसभा संपर्क प्रमुख पदाची जबाबदारी. शिंदेंच्या हस्ते जबाबदारीचं नियुक्तपत्र. नव्यानं कुणबी दाखला मिळालेल्या व्यक्तींना ओबीसी कोट्यातून उमेदवारी देणार नाही. निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर शरद पवारांच्या राष्ट्रवादीचा निर्णय. जरांगे काय बोलणार याकडे लक्ष. भाजपाशी अजिबात युती नको, अन्य सर्व पर्याय खुले. शरद पवारांच्या कार्यकर्त्यांना सूचना. अजित पवार गट आणि शिंदेंच्या शिवसेनेशी युतीचा पर्याय खुला. महाराष्ट्रात आजपासून स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीचा धुरळा. नगर परिषदेसाठी अर्ज भरण्यास सुरुवात. दोनशे सेहेचाळीस नगर परिषदा आणि बेचाळीस नगरपंचायतींसाठी निवडणूक.